Aundha Nagnath तालुक्यामध्ये बारा मेच्या सायंकाळी सातच्या दरम्यान मेघगर्जना, विजेचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या पावसामध्ये फळबागायती व भाजीपाल्याचे अतोनात नुकसान झाले. औंढा नागनाथ तालुक्यातील शिरडशहापूर येथील शेतकरी श्यामकुमार यंबल यांच्या शेतातील दोनशे केळीचे झाडे मोडून पडली. उमरा येथे शेतकरी मारुती सीताराम चौरे यांच्या शेतातील पपईचे झाडे मोडून पडल्याने अतोनात नुकसान झाले आहे. येळगाव सोळंके येथील शेतकरी संजय सखाराम वाघमारे यांच्या म्हशीच्या अंगावर वीज पडल्याने म्हैस दगावली असून शेतकऱ्यांचे अंदाजे एक लाख दहा हजाराचे नुकसान झाले. अवकाळी पावसामध्ये नुकसान झालेल्या भाजीपाला व फळबागायतीचे व जीवितहानी झालेल्याचे तात्काळ तलाठी यांनी पंचनामे करण्याचे आदेश तहसीलदार हरीश गाडे यांनी दिले आहेत. नुकसान झालेल्या पिकाचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यास आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस झाल्याने शेतकऱ्याच्या शेतातील हळद, भाजीपाला व फळबागायतीचे अवकाळी पावसामुळे अतोनात नुकसान झाले आहे.